हे व्हिडिओ काल्पनिक आहे, फक्त एंटरटेनमेंट पर्पजसाठी बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.
का रे लाऱ्या, उद्याचा रविवार आहे तर सनबात करताय म्हटलं. सनबात म्हणजे काय आता हे? हा नवीनच विषय आहे सनबात म्हणजे, मी ऐकलंच नाही अजून. हा सनबात म्हणजे काय होई आता हे? काय राजा माय बिन गावात राहताय, कुठं राहताय बे तुम्ही? हा सनबात म्हणजे राजा आम्ही लहानपणी किती करू राजा सनबात. हा सनबात म्हणजे सगळेच्या घरचं थोडं थोडं सामान आणून एका घरी मस्तपैकी स्वयंपाक करायचा आणि ते जेवायचं. डब्बा पार्टी राहत काय तशासारखंच आहे.
हम्म, आता समजलं. म्हणजे असं असं म्हणजे ते अं, डब्बा डब्बा पार्टीसारखं, म्हणजे सगळ्याच्या घरचे डब्बे आणायचे आणि एका जागी जेवायचं, असंच म्हणणं आहे ना तुझं?
हो तसंच आहे ते, फक्त तशाच प्रकारचं, पण याच्यात थोडंसं अलग आहे. म्हणजे आता आपण डबे आणतो, पण आता थोडं थोडं घरचे काही वस्तू आणून, जसे तांदूळ बिंदूळ आणून एका घरी स्वयंपाक करायचा स्वतः आपल्या हातानं आणि जेवायचं मस्त. ते तसं आहे, त्याला म्हणते सनबात. अबे हो ना, ते बरोबर आहे, पण हा भाजीपाला बिजीपाला कुठचा आणशील? हा अबे त्याच्यात काय मोठी गोष्ट? हा पाटलाची वाळणी काय लागन तेवढा भाजीपाला आहे तिथं. हा मुळ्यापासून तर टमाटेपर्यंत आहे तिथं. हा माहीत नाही तुम्हाला? हा तिथं जायचं मस्त मौका आपण घेऊन यायचं तिकून. हा हे आपण बनवून टाकू एका जागी. पाटलाच्या वाळीत चाल म्हणते पाटलाच्या. मोठा हुशार आहे सर तू. हा तुला माहीत नाही तो डॅनी कसा काली घुमू देतो. हा एक फटका लागला राजा दोन दिवस उठत नाही ना माणूस, तुला माहीत नाही आहे? आणि तिथं जायचं नाव काढून आलं तू अजूनही. कायचा होईल कायचा सनभाताचा विषय होय काय? माय बिना पण कधी लहानपणीपासून पाहिलंच नाही सनभात म्हणजे काय आहे तो. हो मारुतीदा, माय मी येऊ का हो मारुतीदा? हा मी येऊ काय म्हटलं तुमच्या सनभातात?
काय बे जगण्या, काय म्हणून राहिला तू? हा
काही नाही, मी म्हटलं तुमच्यासोबत येऊ का म्हटलं सनभातात. हा हा तुम्हाला जागा नाही आहे कुठं, तर माझ्या घरी कर ना तुम्ही. हा माझ्या आबूची जागा खालीच आहे म्हटलं. काही मारत्या मायबीन आपल्याजवळ जागाही नाही राजा. हा बरं झालं, मी काय म्हणतो स- आपल्या जगण्याला घेऊन घेऊ घेऊनच घेऊ. हा नाहीतरी माझ्या बुडा आपल्या कोटात करायला नाही काय कला पाडते, मग त्यापेक्षा याच्या घरी चाललं जाऊ ना जगण्याच्या. हा त्याला घेऊन घेऊ, सामील करून घेऊ. हा तोही आनंदी ना आपण आनंदी. काय म्हणतो? घेऊन घे घेऊन घे मग.
मी काय म्हणतो सासरी बुवा, आता नाही काय आता आलेच आहे अनाशे तुम्ही, तर भाजीपाला घेऊनच घ्या. हां हप्त्याभराचा भाजीपाला घेऊनच जा. आता अनाशे आपण भाजीपाला लावलाही आहे. हां सगळंच आहे आपल्याजवळ. हां मुळ्यापासून तर टमाटेपर्यंत आहे, घेऊनच जा. आता मी तुम्हाला दाखवते कसं आहे तर, आणि घेऊन जा. हो हो, मी त्यासाठी आलो. मी म्हटलं आता वावरही पाहिजे नव्हती, कसं आहे काय आहे तर, आणि भाजीपाला घेणं होते म्हटलं, त्याचसाठी आलो मी. चला मग.
टबे मारते माय बी लाईनी पाटील तर वावरातच आहे बे. हां आता कसं बे? हा आता माय बी मला तर वाटते आपला जमतच नाही बा ताल सणभाताचा. असा कसा नाही ताल जमत रे? हां थांब ना, मी बराबर जमवतो. मी काय म्हणतो, एक एक जण जा, त्याला झैकू नका देऊ. हां बराबर जा. हां एक एक जण जा, आपण त्याला झैकू नका देऊ.
या एक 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 जण या.
ए लारी, चाल ना लवकर, हो ना हो ना पटकन पुढे.
कसं बे मायबीन लकलो काय मायबीन जात नाही का बे? हे भाऊ सुटतेला का इकडे इकडे घेऊन राहिले? हां मायबीन दिसलो नाही पाहिजे राजा आपण. हां दिसलो का बत्तीस राजा आपल्या.
<laughs> हो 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 मस्त आहे ना, मस्त आहे. आता हे एक वांगे नाही की पाच किलो बनवून द्या, पाच पाच दहा किलो बनवून द्या. नाही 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 पाच दहा किलो काय हो, घे ना अजून पंधरा किलो घेऊन घ्या, कॉलनीवालेले वाटून देजा. हां एक एक किलो कॉलनीवालेले वाटून देजा, जाऊ द्या.
पाय रे लकलं घ्या पाय म्हटलं माझा लाईन्या लेखाचा लाईन्या पाटील ब पाय बरं. हा पुरं बापानं कमावून ठेवलं नाही गमावून राहिला लेखाचा, सासऱ्याला वाटून राहिला सगळं पीक. भल्ला राजा हे राजा एकदमच आणि गेलो मस्त का तू. बरोबर दे आपल्याला काय करा लागते, आपले वांगे घेऊन चाल, एवढे आपल्याला पुरते आता. काय आपण पाच सहा जण आहे, चाल चाल जाऊ दे, येऊन जाईल लेखाची इकडे.
पहा बरं राजू, हा टमाटे मायबीन टमाटे राजू एकदमच आहे ना, लय आहे ना. हां मायबीन झाडं झुकून राहिलं ना टमाट्यानं. हां मला तर वाटते मावी एका ट एका झाडाला राजा पन्नास साठ टमाटे राहतेच असं वाटते मला. नाही तर काय तो पन्नास साठ कायले, हां नाही शंभर दीडशे राहते म्हटलं एका झाडाले. हां जाऊ द्या, मी काय म्हणतो हे घेऊन जा पाच दहा किलो तुम्ही घेऊन जा.
ओ चेत्या ओ चेत्या, माझं हे बधीर झाले का याला आणायला नाही बोलू. ओ चेत्या अबे खाली लप ना बे तू, माय मी राजा तू राजा उ- उभा नको राहू ना, खाली लप.
थांब ना का, थांब ना, हा थांब ना, तू काय बुलटे आहे तू काय, हां एका झुडपात लपला तरी दिसत नाही तू. हां मग थांब ना थांब.
मायबीन काय राजा मायबीन जीव धक धक कर राजा. हा पलटण काय मागो पलटण काय मागो दिसलं नाही पाहिजे. हा मायबीन पुरा धाकच होता राजा दिवाळी. हा तुमच्या इकडे आलते काय? आमच्या इकडे मायबीन राजा अर्धा एक घंटा आमच्या इकडे राहिले. हा तुमच्या इकडे आलते काय? हम्म, आमच्या इकडे आलते लेकाचे मायबीन त्या जवायनं लाईनाच्या जवायनं. हा लाईने पाटल्या जवायनं राजा अर्धा एक किलो टमाटे खाल्ले तसे सगळे. हा काय मी त्याच्या घरी लेकाच्या घरी काय खाले नाही का काय नाही. भला राजा तो जवीले का तो सासराले का लकलकच दिसलाय. पण आम्ही तर घेतले बा वांगे मायबीन, आम्ही लपू लपू घेतले पण वांगे पाच सहा जणापुरते घेऊनच घेतले. तुम्ही घेतले ना टमाटे का तुम्ही बस असे खाली हातच आले? नाही ना बे घेतले ना टमाटे, आम्ही घेणार नाही गेले का? आम्ही आम्ही काय खाली हात येणार आहे का? हा, आता फक्त टमाटे घेतले, आता टमाटे झाले वांगे घेतले, आता फक्त राहिलं अं, आलू आणि ते आपले पालक सांबार विंबार मिरच्या बिरच्या. आता लाऱ्या मी काय म्हणतो तुझ्याच वावरात चाललं बा, काय करतो याच्या वावरात जाऊन जीवाले धकधक राहते मायबीन.
बरं मी काय म्हणतो लारे, आपण आपल्या दोघांच्या सायकल इथंच ठेवून देऊ ना. हां काय फालतू अजून तिकडे पंचर पंचर व्हायच्या अजून याची आपत. हां जाऊ दे इथंच ठेवून देऊ, काही हात नाही लावत सायकलले.
राहू दे ना बी इथं सायकल आहे, इथंच कोणी हात नाही लावत, इथं गावगाड्यात काय हात लावते कोणी चोरते काय, जाऊ द्या जाऊ दे इथं.
आजी मी काय म्हणतो, माझ्यासाठी काही स्वयंपाक करू नको. हा मी नाही काही जेवणार नाही आज.
काऊन रे बाबू, काऊन काय झालं? हा भाजी काय आवडत नाही का मग आजची भाजी? हा दुसरी देऊ काय भाजी करून तुले? हा बेसन पोळी आवडत नाही, दुसरी देऊ काय म्हटलं तुले भाजी करून? हा काऊन जेवत कोण नाही तू?
नाही हो आजी, भाजी तर आवडते, पण मी काय म्हणतो, मारुतीदा, लाऱ्यादा, चेत्यादा, तो लकलक्या मी आपल्या घरी नाही काय सणभात करून राहिले, ते नाही काय भाजीपाला आणायला गेले, मले सामानाचा झोरा आणून दिला इथं, ते इथंच आम्ही सणभात करतो म्हटलं, तर म्हणून आहे जेवत नाही.
काय जा बापा, बराबर कर जाते सनभात फनभात, नाही तर राहू द्या, नाही तर कायले करता उचापती धंदे. गुच्छ बेसन भाकर खा आणि झोपा बिलकुल. हा तुम्ही अशा राजा फक्त पाहा चंदन बिंदन नका लू. हा नाही तर ध्यान दारू बिरू उघडं टाकून आणि ध्यान घराला चंदन लावून.
बरं मी काय म्हणतो, मग माझ्यासाठी काही पोळ्या काही टाकू नको. हा मी नाही काय आता मग धकते काय मले, हा पोट्टे संवाद करन मी त्याच्या तोंडाकडे पाहू काय? हा माझ्यासाठी काही पोळ्या करू नको, तुझ्यासाठी डब्यावर घेऊन राह तू, मी पोट्टे सोबतच मग संवाद करेन मग.
बरं बरं बापा, करा सनभात करा का तिकडे चून भात करा, आता मला काही फिकर नाही. आता नाही घेतल्या डब्यावर पोळ्या बांधून, आता मी चालली आता कामाले. तुम्ही पाहिजे फक्त घराला चंदन नका लावून म्हणजे झालं, ते सगळं झाल्यावर ते घराचे दार बीर लावून घ्या.
बरं मी काय म्हणतो मग जगण्या, आपल्या घरी काही ताटं तर आहे नाही आता. हा आपण काय करू, पातळ तयार करू. जाय मग ते झाडाचे पानं घेऊन ये, द्या परसाच्या झाडाचे पानं घेऊन ये.
बरं बरं, मी नाही काय लई दिवसाचं पत्रली जेवलोही नाही, आणि असं आपल्या गावात काही कार्यक्रम झालाही नाही लई दिवसाचा, मग आता पत्रली बित्रली असली तर मग मस्त थकते नाही, बरोबर आहे. बरं मी पानं घेऊन येतो मग झाडाचे, थांबा. कुठं रे जगण्या, काय होय म्हटलं हे? हा कुठं चालला हे पानं घेऊन? हा कुठं होय जोरा बिरा दिसून राहिला बा, काय होय?
कुठं नाही ते पतळीसाठी वय पानं घेऊन चाललो. ते रातनच त्या पतळ्या त्या पाण्याच्या बनवून राहिले म्हणते आबूजी, तर त्याच्यासाठी वय पानं नेऊन राहिलो घरी.
हो काय, पण भंडारा बिंडारा आहे काय घरी? काय काय कार्यक्रम आहे काय कायचा? हा मला सांगतो बा जेवाले, मी येतो. हा काही कार्यक्रम आहे काय कायचा?
काही नाही, ते कार्यक्रम नाही आहे. आणि तुम्हाला मोठं कार्यक्रम आज सुचते बा. कार्यक्रम नाही, आम्ही नाही काय सनभात ठेवला घरी. होय म्हणून नाही पोट्टे पाट्टे आपला मारुतीदा, लाऱ्यादा, चेत्यादा, तो लकलक्यादा, मी आणि आबूजी मोठे बाबा, माझ्या आबूजी, ते आम्ही सगळ्यांनी काय सनभात ठेवला माझ्या घरी म्हणून नाही.
हो काय, सणभातासाठी होय मग, मला वाटलं कार्यक्रमच आहे. करा करा सणभात करा. अं, हो राजा, तुम्ही आम्ही लहानपणी करू राजा सणभात. हा आता तुमच्या सणभाताच्या नाव आले आठवण आली लहानपणीची. आता तुमचे दिवस आहे तुम्ही करा बा, आमचे दिवस गेले आता, आमच्या काय मसनातच गेले आता अर्धे पाय.
हो शांताराम भाऊ, कुठं होय? हा कायचा विचार करून राहिले बा तुम्ही? कायचा नाही राजा, मायाबी नाही सायकला कोणाच्या होय समजून नाही राहिलो. हा तुला दिसलं आहे कोणी पोट्टी बिट्टी? हा कोणाच्या होय माहीत आहे का तुले? हम्म, मला तर ओळखीच्याच दिसून राहिल्या. ह्या. मला तर वाटते लाऱ्या आणि चेत्या दोघाच्या सायकल होय या, कारण सायकल घ्यायच्या वेळेस मीच होतो त्याच्यासोबत, ह्या त्याच्याच सायकल होय. गेले असन इकडे कुकडे आपल्या आता पाटलाच्या वेळेस संत्रा बिंत्र नाही आले काय, ते गेले असन संत्रा आणाले. आता तुम्ही असे विचार करता जसे काय महाबीन अं, काय काय झालं आणि काय नाही. मी काय करतो बे विचार, असंच म्हटलं विचारलं म्या गमती गमती, जाऊ दे मले काम आहे दुसरे, मी चाललो तू जाय ते पाहिजे त्या माझ्या ढोरं राजा देशीन गावात घालून कसे आता गहू निघाले आता लोकांचे, पाहिजे फक्त. हो ना, आजपर्यंत तुम्हाला माहीत पडला आहे का बा कधी नुकसान केलं म्हणून जाबरून आणि ढोरच घातले बा आणि हेच घातलं बा, हा? तुम्हाला वाटलं आहे कधी? हा महावीर राजू एवढ्या मोठ्या लटलट तुरीला शेंगा दिसते तरी हात नाही लावत राजू मी. हा तुम्ही म्हणता राजू असं आहे आणि तसं आहे. हा, बरं जाऊ द्या बा, मी जातो आता, ये माझं ना काम केलं ते पुरत ते. जाबरू रे जाबरू, माय सायकल बे, माय सायकल बे, माय सायकल. अरे आमच्या सायकला कुठे गेल्या राजा? इथंच ठेवल्या तर म्या, अभि इथंच ठेवल्या म्या सायकला, कुठे गेल्या बे? अबे थांब ना, अबे तू राजा असं आहे, मोठ्या अंगावर घेतो तू, टेन्शन मोठा घेतो. अबे इथंच ठेवल्या का दुसऱ्या जागी ठेवल्या म्हटलं आपण? हा इथंच ठेवल्या तर तुम्ही?
अबे हो ना लेका मारत्या, आम्ही दोघांनी इथं सायकला ठेवल्या ना लेका. अबे तू कशी गोष्ट करून राहिला, तूच तर म्हणे इथं राहू दे म्हणे, हात नाही लावत म्हणे कोणी. काय राजा? अबे हो ना, थांब ना, देऊ ना, मी देतो ना सापडून तुम्हाला सायकल. हा तुम्ही काय टेन्शन घेता, थांबा आपण पाहू ना, शोधू ना इकडे तिकडे. हा, असं ना कुठे गेले असं.
तुले काय होते म्हणाले आता, तुले काय होते म्हणाले, आमच्या गेल्या नाही बाबू सायकला, तुया थोडी गेल्या. काय बे लेका, मार फालतू केला बे सनभात आणि फनभात चुल्यात गेला भाऊ सुटला सनभात लेकाचा.
लग काय मी काय म्हणतो, येईले घरी घेऊन जाय इथं लोटांगण घेतल्यापेक्षा. हा माया बिनीचं मातीतच लोळायचे वेळ सायकल दे सायकल दे करून. येले काय कर, घरी घेऊन जाय तू, मी शोध लावतो बराबर कुठं आहे आणि काय आहे. मी शोध लावल्याशिवाय येतच नाही घरी. मायाबीन सायकला गेल्या तर गेल्या कुठं? मायाबीन लय मोठा प्रश्न पडला लेकाचा. मायाबीन डाण्याही तिकडे होता. हा मायाबीन सायकला कुठं गेल्या, कोण नेल्याच्या मायाबीन?
आणि मित्रांनो, आता लाऱ्या आणि चेत्याच्या सायकला लंपास झाल्या, कारण आता ह्या सायकला कुठं गेल्या आणि काय गेल्या हे आपल्याला माहीत नाही. आता मित्रांनो, पुढच्या भागमध्ये आता कोण मारती आणि कसा शोध लावतो आणि काय करतो हे आपण पुढच्या भागात पाहू. आता मित्रांनो, आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकर पोहोचेल.